महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला घोषणाबाजीने दुमदुमले रस्ते. दीपक चौक ते गवळीपुरापर्यंत नकीर खान यांची भव्य रॅली. प्रभाग 11मध्ये नकीर खान यांची विजयाची गर्जना, रॅलीत उसळला जनसागर. जानेवारी 2026मध्ये होऊ घातलेल्या अकोला महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग 11मध्ये राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. उमेदवार नकीर खान यांनी काढलेल्या रॅलीला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून दीपक चौक ते गवळीपुरा हा परिसर घोषणाबाजीने दुमदुमून गेलाय. गवळीपुरा येथे बाबाभाई मुन्नीवाले आणि त्यांच्या समर्थकांनी नकीर खान यांचे जंगी स्वागत केले. या भागात ठिकठिकाणी स्वागताचे आयोजन करण्यात आले होते. प्रचंड गर्दी. दीपक चौक येथून सुरू झालेल्या रॅलीत समर्थकांचा मोठा जनसमुदाय पाहायला मिळाला. स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून नकीर खान यांना आपला पाठिंबा दर्शविला. अकोला महानगरपालिका निवडणूक 2026च्या प्रचाराने आता वेग घेतला असून प्रभाग 11मधील ही रॅली सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी इम्रान खान, अकोला.